इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या शासनाच्या प्रस्तावित निर्णयाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने धुळे शहरातील गांधी पुतळा चौकात गोंधळ आंदोलन करण्यात आले. हिंदी ही राष्ट्रभाषा नसून उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये बोलली जाणारी भाषा आहे, त्यामुळे ती सक्तीची लादणे योग्य नाही, असे मत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. राज्य सरकारकडून आधी तीन भाषा सक्तीच्या असतील असे सांगण्यात आले होते. मात्र विरोध झाल्यावर सरकारने हिंदी ऐच्छिक असल्याचे सांगून गोंधळ उडवला. तरीही हिंदी विषयाची पुस्तकं छापली जात असल्याने सरकार हा निर्णय गुपचूप लागू करणार असल्याचा संशय कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होईल तसेच मराठी भाषेवरही परिणाम होईल, अशी चिंता व्यक्त करण्यात आली. या गोंधळ आंदोलनात खंडेरायांची प्रार्थना करून सरकारला जाग यावी, अशी मागणी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचा एक GR काढला की त्याच्यामध्ये सगळ्यांना, लहान पोरांना, पहिली ते चौथीच्या पोरांना कंपल्सरी हिंदी शिकवण्यात येणार आहे आणि 20 पोरं असतील तर त्यांना त्यांची भाषा. मुळात त्रिसूत्री कार्यक्रमाप्रमाणे, सरकारच्या धोरणाप्रमाणे कुठेच कोणत्याही राज्याने त्रिभाषा स्वीकारली नसून त्यांना दोनच भाषा शिकवण्यात येणार आहे. तरी महाराष्ट्र सरकार हिंदीचा लादण्याचा काय एवढा लहान पोरांवर लादत आहे? म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे आम्ही गोंधळ घातलेला असून खंडेरावांना आम्ही विनंती केली की हे निद्रिस्त सरकारला जाग येऊ द्या, या शठ्ठ सरकारला जाग येऊ द्या. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचं यांनी गव्हर्नमेंटने हा GR मागे घेतला नाही आणि नवीन GR काढला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पूर्ण महाराष्ट्रावर जोरदार तीव्र स्वरूपाचे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.